नमस्कार मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये जे आपण शेवगा लागवड केल्या तर त्याचा पहिला बार आपण ॲव्हरेजली घेतलेला आहे आणि आता शेंगासुद्धा कमी झाल्यात, फुलकळीसुद्धा पूर्णपणे कमी झाल्या, कारण पावसाचं प्रमाण भरपूर होतं. तर पुढच्या बहाराचा विचार करता आपल्याला शेवग्याचं कटिंग करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण 15 जूनच्या आधी कोणत्याही शेवग्या झाडांची कटिंग करणं हे पूर्ण महत्त्वाचं आहे, कारण पुढे पाऊस चालू झाला की फुटव्यांची संख्या कमी येते. त्यामुळे आपण 15 जूनच्या आधी ह्याचं कटिंग करून घेत आहे. तर कटिंग करताना एक गोष्ट लक्षात घ्या, व्यवस्थितरित्या कटिंग झालं पाहिजे. या झाडाला कोणतीही इजा होता कामा नये. कटिंग झालेली बाजू फक्त निघली पाहिजे. जर कटिंग करताना अशा प्रकारची साल निघली तर आपल्याला फुटव्यांची संख्या कमी निघत्या, पुढचं उत्पादनसुद्धा आपल्याला कमी निघू शकते. आणि आता सुद्धा अशा प्रकारच्या शेंगा आहेत, पण ह्या शेंगा आपण घेणार नाही आहे. डायरेक्ट आपण पुढच्या बहारासाठीची तयारी आपण इथं आता करत आहे. तर त्यामुळं ह्या शेंगांचा एवढा विचार करून चालणार नाही, आपल्याला पुढचा बहार चांगला घ्यायचा आहे, त्यामुळं कटिंग करायचं आहे. पुढील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.